नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपण नांगराचा व्हिडिओ काढलेला आहे. <laughs> तर या पद्धतीनं Apollo tractor Navkranti agro agency Pandharpur हा नांगर आहे. त्याचबरोबर हा ट्रॅक्टर मित्रांनो, आपल्या या शेतामध्ये आंब्याच्या बागाला असा आंबा लागलेला आहे. मित्रांनो, असे छोटे ट्रॅक्टर पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पंढरपूरमध्ये Navkranti agro agency Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी होलसेल विक्रेते आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर शेतीच्या कामासाठी अगदी आंतरपिकामध्ये चालणारे ट्रॅक्टर. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.